Sindhudurg जिल्ह्यात 2 गुंठे जागा, ती पण देखील तुमच्या बजेटमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिताभ प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यातील Kudal तालुक्यात पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून असणारा 2 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या Plot ची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Kokan आतील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव Mangaon, तालुका Kudal, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे Mangaon बाजारपेठेपासून मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला 2 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला Plot आहे. आणि मित्रांनो, आपल्या Plot चा पूर्णपणे सातबारा आणि नकाशा देखील स्वतंत्रपणे उपलब्ध आहे, त्यामुळे आपल्याला खरेदी करण्यासाठी देखील कोणतीही अडचण नाही आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये हा Plot आहे आणि तुम्हाला जर छोटे घर किंवा कोकणी घर जर करायचं असल्यास अतिशय उत्तम असा हा Plot आहे. मित्रांनो, या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी म्हणाल तर इलेक्ट्रिसिटी पोल देखील आपल्या जागेला लागून आहेत, त्यामुळे तुम्ही लाईट कनेक्शन देखील सहजपणे घेऊ शकता. सोबत तुम्ही पाण्यासाठी या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. तुम्हाला या ठिकाणी साधारण 20 ते 25 फुटावरती सहजपणे पाणी देखील मिळून जाईल. मित्रांनो, आपली जागा पूर्णपणे क्लिअर टायटल आहे आणि सिंगल ओनर असा आपला Plot आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच Mangaon बाजारपेठ तुम्हाला फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला लागणाऱ्या सर्व दैनंदिन गरजेच्या वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. त्यासोबत मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील तुम्हाला फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर झाराप रेल्वे स्टेशन फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती आणि Kudal रेल्वे स्टेशन जे मुख्य रेल्वे स्टेशन आहे ते देखील तुम्हाला फक्त 13 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेची ह्या जागेच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ते एकूण किंमत 6 लाख रुपये टोटल कॉस्ट निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर Kokan मध्ये छोटंसं घर बांधण्यासाठी जर छोटी जागा हवी असेल ती पण देखील तुमच्या बजेटमध्ये, तर आजचा आपला हा Plot नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर Plot आवडला असल्यास या Plot ची जर साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर मित्रांनो, Kokan आतील अशा प्रॉपर्टीची माहिती घेत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Kokan आतील अशा प्रॉपर्टीची सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.